नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास बोराडे माझ्या Vishwas Academy Thane या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही राज्यसेवा राज्यसेवा P S I, S T I, S O, तलाठी, लिपिक, पोलीस भरती, तत्सम स्पर्धा परीक्षांचा जर अभ्यास करत असाल त्यासाठी गणिताचा एक टॉपिक आहे वेग वेळ अंतर, टाइम अँड वर्क. याचे ऑलरेडी मी तीन पार्ट पूर्ण केले आहेत मित्रांनो. त्यात एक ते तीस उदाहरणं मी घेतली आहेत. हा शेवटचा पार्ट आहे. याच्यामध्ये एकतीस ते पंचेचाळीस अशी एकूण मी पंचेचाळीस उदाहरणं या टॉपिकवर घेतली आहेत. ही सर्व उदाहरणं पंढरीनाथ राणे पुस्तक पंढरीनाथ राणे सरांच्या पुस्तकातील आहेत. मित्रांनो, तुम्ही जर माझं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर आजचं प्रश्न आपण सुरुवात करू आहे. पहिलं उदाहरण आहे मित्रांनो, ताशी पंचेचाळीस किमी सरासरी वेगाने जाणारी एका आगगाडी ताशी सरासरी साठ किमी वेगाने निर्धारित मुक्कामावर एक पॉईंट पाच तास लवकर पोहोचते, तर त्या गाडीने किती प्रवास केला असेल? आता मित्रांनो, इथे एकूण अंतर एक्स माना, एकूण अंतर एक्स मानू. मग समीकरण कसं तयार होईल? एक्स भागिले पंचेचाळीस वजा एक्स भागिले साठ बरोबर एक पॉईंट पाच तास म्हणजेच दीड तास. आता याचा जर तिरकस गुणाकार केला, साठ एक्स वजा पंचेचाळीस एक्स भागिले पंचेचाळीस गुणिले साठ बरोबर एक पॉईंट पाच तास. आता तुम्ही साठ आणि चाळीसची जर वजाबाकी केली तर किती येईल? पंधरा एक्स बरोबर. हे जे भागाकारात आहे ते इकडे जाताना गुणाकारात होईल, म्हणजे वन पॉईंट पाच गुणिले पंचेचाळीस गुणिले साठ. ठीक आहे, आता हा एक्स जसाच्या तसा राहील. आता हा या वन पॉईंट पॉईंट उडून टाकू, पंधरा गुणिले पंचेचाळीस गुणिले साठ भागिले हे पंधरा इकडे भागाकारात येईल आणि हा पॉईंट काढला म्हणून भागिले दहा येतील. हा शून्य हा शून्य कट झाला, हा पंधरा हा पंधरा कट झाला आणि पंचेचाळीस आणि सहाचा जर तुम्ही गुणाकार केला तर एक्स बरोबर तुम्हाला किती भेटेल? दोनशे सत्तर किमी. ठीक आहे, मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. किती प्रवास केला? दोनशे सत्तर किमी प्रवास केला असेल. नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं आहे, ताशी पंचेचाळीस पंचेचाळीस किमी सरासरी वेगाने जाणारी एक आगगाडी ताशी सरासरी छत्तीस किमी वेगाने निर्धारित मुक्कामावर वीस मिनिटं उशिरा पोहोचते, तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला असेल? सेम याची मांडणी तशीच करा. एकूण अंतर एक्स माना, मग समीकरण तशा कसं तयार होईल? एक्स भागिले बेचाळीस वजा एक्स भागिले छत्तीस बरोबर वीस. आता मित्रांनो इथे वीस मिनिटं दिलेले आहेत. मागच्या उदाहरणात तुम्ही जर बघितलं तर वन पॉईंट पाच तास दिला होता, म्हणून आपण भागिले साठ घेतलं नव्हतं. आता इथे मिनिट दिलेत म्हणून याला तासात रूपांतर करण्यासाठी भागिले साठ घ्यावे लागेल. आता याला जर तुम्ही भाग दिला, हा शून्य हा शून्य कट होईल, बे के बे बेत्रिक सहा. आता याचा जर तुम्ही तिरकस गुणाकार केला, छत्तीस एक्स वजा बेचाळीस एक्स भागिले बेचाळीस गुणिले छत्तीस बरोबर एक छेद तीन. ठीक आहे. आता छत्तीस आणि बेचाळीसची जर तुम्ही वजाबाकी केली तर किती येईल तुमची सहा एक्स. तर सहा एक्स बरोबर एक छेद तीन गुणिले हे जे भागाकारात आहे इकडे जाताना गुणाकारात होईल बेचाळीस गुणिले छत्तीस. आता तीनने जर छत्तीसला भाग दिला, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. आता एक्स बरोबर बेचाळीस गुणिले बारा भागिले हे सहा इकडे गुणाकारात आहे, इकडे जाताना भागाकार होईल आणि सहाने जर बाराला भाग दिला सहा दोन्ही बारा आणि बेचाळीस आणि जर तुम्ही दोननी गुण गुणलं तर तुमचं एकूण अंतर येईल चौऱ्याऐंशी किलोमीटर. किती? चौऱ्याऐंशी किलोमीटर. ठीक आहे. आता मित्रांनो तुम्ही पुस्तकात जर बघाल तर राणे सरांच्या पुस्तकात तुम्हाला अडुसष्ट एकशे अडुसष्ट किमी उत्तर दिलं आहे. ठीक आहे, तर ते चुकीचं आहे, याचं उत्तर चौऱ्याऐंशी किमी येणार आहे. आता याला तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, बेचाळीस आणि छत्तीस व छत्तीस याचा जर तुम्ही लसावी घेतला, याचा जर लसावी काढला तर दोनशे बावन्न येतो. ठीक आहे, दोनशे बावन्न. मग डायरेक्ट तुम्ही दोनशे बावन्न गुणिले एकूण मिनिटं किती आहेत वीस, त्याला तासात रूपांतर करण्यासाठी साठने भाग द्या, हा शून्य हा शून्य कट होईल, बे एके बे बेत्रिक सहा आणि तीनने जर दोनशे बावन्नला भाग दिलं तर तीन आठ चोवीस, एक शिल्लक राहिला आणि तीन चौक बारा बरोबर चौऱ्याऐंशी किलोमीटर. म्हणजे दोन्ही मेथडने तुम्ही केलं तरी चौऱ्याऐंशी उत्तर येतो. म्हणजे याच्यामध्ये जे पर्याय दिलेले आहेत, पर्याय नंबर चार उत्तर दिलं आहे ते चुकीचं आहे, याचं उत्तर चौऱ्याऐंशी किलोमीटर असेल. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं, एका एक व्यक्ती चार पॉईंट पाच मिनिटात सहाशे मीटर अंतर चालतो तर त्याचा ताशी वेग किती? एक व्यक्ती चार पॉईंट पाच मिनिटात किती सहाशे मीटर अंतर चालतो तर त्याचा ताशी वेग किती? आता चार पॉईंट पाच ला तुम्ही जर मिनिट दिले, त्याला जर सेकंद केले तर किती सेकंद होतील? दोनशे सत्तर सेक दोनशे सत्तर सेकंद होतील. ठीक आहे, आता याला काय केलं, सेकंद करण्यासाठी याला साठने गुणलं. ठीक आहे, साठने गुणलं, मग दोनशे सत्तर सेकंद बरोबर सहाशे मीटर असं तयार होईल. ठीक आहे, मग त्यांनी काय विचारलं? ताशी. मग एक तास म्हणजे किती सेकंद? एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद आलं. ठीक आहे, एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. मग सेकंद आणि मीटर अशी मांडणी करा. मग दोनशे सत्तर सेकंदला सहाशे मीटर, तर छत्तीसशे सेकंदला किती मीटर? ठीक आहे, मग याचा जर तुम्ही तिरकस गुणाकार केला, सहाशे गुणिले छत्तीसशे भागिले दोनशे सत्तर, हा शून्य हा शून्य कट झाला. आता इथे जर तुम्ही नऊने जर भाग दिलं, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, चारशे, तीन तीन दोन्ही सहा, बे चौक आठ, म्हणजे किती आलं? आठ हजार मीटर. पण मित्रांनो आठ हजार मीटर आपल्याला पर्यायात दिलं नाही, पर्यायात किलोमीटरमध्ये दिलंय. मग हे आठ हजार मीटर आलेलं आहे, त्याला हजारने भाग द्या. हजारने भाग दिलं तर तुमचं किलोमीटरमध्ये तयार होईल, म्हणून हे तीन शून्य तीन शून्य कट होईल, म्हणून किती आलं? आठ किलोमीटर. म्हणून ताशी वेग किती? आठ किलोमीटर. पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं, एक मोटार निर्धारित अंतर दहा तासात कापते, ती अर्धे अंतर चाळीस किमी वेगाने व उरलेले अंतर ताशी साठ किमी वेगाने जाते. म्हणजे एक मोटार आहे ती दहा तासात संपूर्ण अंतर कापते, त्यातील आता समजा हे दोन अंतर आहे, त्यातले अर्धे अंतर म्हणजे एक अंतर ती चाळीस किमी वेगाने जाते व दुसरे अंतर ती साठ किमी वेगाने जाते. ठीक आहे, तर त्या मोटारने एकूण प्रवास किती केला? ठीक आहे, इथे सरासरी वेग येऊ शक-, सरासरी वेगाच्या सूत्राने जर सोडवलं तर लवकर सुटेल. म्हणजे सरासरी वेगाचे सूत्र काय आहे? दोन गुणिले एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय बरोबर. आता एक्स ची किंमत काय दिली? चाळीस, आणि वाय ची किंमत काय दिली? साठ भागिले चाळीस अधिक साठ बरोबर दोन गुणिले चाळीस गुणिले साठ भागिले चाळीस आणि साठची बेरीज येते शंभर. हा शून्य हा शून्य कट झालं, वरचे दोन शून्य उडाले, सायचोक चोवीस आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस, किती? अठ्ठेचाळीस. हा काय आला त्याचा वेग आला. किती वेग आला? आपल्याला विचारलं काय? अंतर विचारलं. अंतर विचारलं म्हणून वेळ गुणिले वेग बरोबर अठ्ठेचाळीस गुणिले वेळ किती आहे? दहा, बरोबर त्याचे अंतर आठशे चाळीस किलोमीटर अंतर येईल. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण आहे, एक आगगाडी ए स्थानावरून बी स्थानाकडे जाताना सरासरी पंचेचाळीस किमी वेगाने जाते, परंतु येताना ती ताशी वेग वाढवते. जर तिचा येण्या जाण्याचा सरासरी वेग, इथे काय दिलं, येण्या जाण्याचा सरासरी वेग बावन्न किमी असेल तर एक स्थानाहून बी स्थानाकडे जाण्याचा तिचा ताशी सरासरी वेग किती. आता सरासरी वेगाचं सूत्र काय आहे, दोन गुणिले एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय. ठीक आहे, आता इथे काय दिलं मित्रांनो, आता तुमचं तुम्हाला वाय काढायचं आहे. ठीक आहे, वाय काढायचा आहे. एकूण सरासरी वेग दिला तुम्हाला, एकूण सरासरी वेग किती आहे, बावन्न दिलेला आहे. म्हणून दोन गुणिले एक ची किंमत किती दिली, पंचेचाळीस गुणिले वाय तुम्हाला काढायचा आहे भागिले एक्स अधिक वाय. हे जे भागाकारात आहे, एक्स किती आहे पंचेचाळीस, एक्स किती आहे पंच, हे जे भागाकारात आहे इकडे जाताना गुणाकारात होईल. ठीक आहे, इकडे जाताना गुणाकारात होईल, पंचेचाळीस दुने नव्वद. आता हे बावन्न कंसात पंचेचाळीस अधिक वाय बरोबर पंचेचाळीस दुने नव्वद वाय होईल. ठीक आहे, आता याने जर याला गुणलं बावन्न गुणिले पंचेचाळीस अधिक बावन्न वाय बरोबर नव्वद वाय. ठीक आहे, या दोघांची जर वजाबाकी केली, या दोघांची वजाबाकी केली, हे प्लस आहे इकडे जाताना वजा होईल, मग इकडे काय राहील, बावन्न गुणिले पंचेचाळीस बरोबर अडतीस वाय. बावन्न आणि नव्वदची जर तुम्ही वजाबाकी केली तर किती शिल्लक राहील, अडतीस वाय. ठीक आहे, म्हणून वाय बरोबर वाय बरोबर बावन्न गुणिले पंचेचाळीस भागिले अडतीस. आता इथे दोन्ही जर भाग दिलं, दोन्ही जर अडतीसला भाग दिला तर एकोणीसचा भाग जातो आणि बावन्नला भाग दिला तर सव्वीसचा भाग जातो. ठीक आहे, आणि सव्वीस आणि पंचेचाळीसचा जर तुम्ही गुणाकार केला तर त्याचा गुणाकार येतो अकराशे सत्तर भागिले एकोणीस एकोणीस. आता हे पर्याय हे आन्सर असेल किंवा याला तुम्ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर गुणाकार केलं तर एकसष्ट पूर्णांक अकरा छेद एकोणीस हे उत्तर येईल. मित्रांनो, पुस्तकात याचं उत्तर फिफ्टी नाईन दिलं आहे. राणे सरांनी काय पद्धत शॉर्टकट पद्धत दिली ते चुकीची आहे. याचं उत्तर एकसष्ट पूर्णांक अकरा छेद एकोणीस किंवा अकराशे सत्तर भागिले एकोणीस. ठीक आहे, अशी दोन उदाहरणं आहेत मित्रांनो. एक आधीचं उदाहरण दिलं ज्याचं उत्तर चार पर्याय क्रमांक चार एकशे अडुसष्ट दिलं होतं, त्याचं उत्तर चौऱ्याऐंशी हेच बरोबर आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर फिफ्टी नाईन नसून याचं उत्तर आहे एकसष्ट पूर्णांक अकरा छेद एकोणीस. ठीक आहे, तर पुस्तकामध्ये प्रिंट मिस्टेक आहे. ठीक आहे, एवढं तुम्ही करून घ्या. हे प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्हाला याच पद्धतीत सोडवता येईल, याची कोणती शॉर्टकट नाहीये. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं, ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी तीनशे मीटर लांबीची आहे.
ती आगगाडी किती वेळात एका खांबास ओलांडून जाईल? आता सरळ मित्रांनो याची मांडणी करा, तीनशे भागिले बहात्तर गुणिले अठरा छेद पाच. ठीक आहे, आता पाचने जर तीसला भाग दिला पाच सक तीस. ठीक आहे, आणि अठराने जर बहात्तरला भाग दिलं आठ चौक बत्तीस चार. आता राहिलं काय, साठ भागिले चार. आता चारने जर साठला भाग दिलं तर चार एके चार, शिल्लक राहिले दोन, चारा पंचे वीस, किती पंधरा सेकंद. पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं, आठशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किमी वेगाने जाते तर तिला दोनशे मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता दोन लांब्या दिल्या, दोघांची जर बेरीज केली आठशे प्लस दोनशे बरोबर एक हजार मीटर अंतर होईल. म्हणून एक हजार भागिले साठ गुणिले अठरा छेद पाच. आपल्याला वेळ काढायचा आहे. हा शून्य हा शून्य कट झाला, सायत्रिक अठरा, पाच दोन्ही दहा, तीन दोन्ही सहा, साठ सेकंद. आता साठ सेकंद हे पर्यायात नाहीये, पर्यायात काय दिलं आहे एक मिनिट. साठ सेकंद म्हणजे किती, एक मिनिट. किती, एक मिनिट. म्हणून पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण आहे, एकशे सव्वीस किमी अंतर जाण्यासाठी एका बसला दोनशे दहा मिनिटं वेळ लागतो. वेग तिने कायम ठेवल्यास बस किती मिनिटात एकशे अडुसष्ट किमी अंतर जाईल? आता याची मांडणी अशी करा, किमी व मिनिट. ठीक आहे, किमी व मिनिट. आता किलोमीटर किती दिलं, एकशे सव्वीस किलोमीटर अंतर ती दोनशे दहा मिनिटात जाते. पुढं काय दिलं, एकशे अडुसष्ट मीटर अंतर ती किती मिनिटात जाईल. ठीक आहे, याचं जर तुम्ही तिरकस गुणाकार केलं तर तिरकस गुणाकार दोनशे दहा गुणिले एकशे अडुसष्ट भागिले एकशे सव्वीस. आता याला जर सहाने भाग दिलं, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा. याला जर भाग दिलं सहा दोन्ही बारा, शिल्लक राहिले चार आणि साई आठा अठ्ठेचाळ, बरोबर आहे, साय दोन्ही बारा. आता इथे किती, साय दोन्ही बारा आणि साई आठा अठ्ठेचाळ, एकवीस एके एकवीस बरोबर दोनशे ऐंशी किलोमीटर अंतर असेल. तर ते अंतर किती जाईल, दोनशे ऐंशी, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं आहे, एक कारा कारगिलच्या युद्धात तोफेमधून टायगर हिलवर शत्रूने टाकलेला गोळा तीन पॉईंट पाच सेकंदास एकशे पाच किमी अंतर तोडतो, तर त्याचा वेग प्रति सेकंद किती असेल? ठीक आहे, आता याचं पण तुम्ही किमी आणि सेकंद, किमी आणि सेकंद अशी मांडणी करा, मांडणी करा, किमी आणि सेकंद. आता किती किमी दिला आहे, एकशे पाच किमी अंतर तो किती सेकंदात, तीन पॉईंट पाच सेकंदात तोडतो.
पाच सेकंदात तोडतो. आता किमी एक्स घ्या आणि सेकंद किती दिलं, एका सेकंदामध्ये प्रति सेकंद विचारलं, किती प्रति सेकंद म्हणजे एक सेकंदात किती. आता याचा जर तुम्ही तिरकस गुणाकार केला, एकशे पाच एके एकशे पाच भागिले पस्तीस तीन पॉईंट पाच. ठीक आहे. आता हा पॉईंट जर उडवला तर वरती एक शून्य वाढेल, म्हणजे एक हजार पन्नास होईल पस्तीस. आणि पस्तीसने जर एकशे पस्तीसने जर तुम्ही एक हजार पन्नासला भाग दिला तर कितीचा भाग जाईल, पस्तीस त्रिक एकशे पाच बरोबर तीस किमी. किती, तीस किमी. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे. आता याला मित्रांनो तुम्ही अजून एक मेथडने करू शकता, फ्रॅक्शन मेथड. फ्रॅक्शन मेथडने तुम्ही करू शकता. आता तीन पॉईंट पाच दिलं, याला तुम्ही असंही लिहू शकता तीन छेद दोन, तीन छेद एक पूर्णांक दोन. आता तुम्ही जर काही पुस्तकं बघितली तिथं तीन पॉईंट पाच दिलं नाही, तीन पूर्णांक एक छेद दोन दिलं आहे. आता याला जर तुम्ही गुणलं तीन दोन्ही सहा प्लस एक सात, सात छेद दोन, किती सात छेद तीन पॉईंट पाच म्हणजे सात छेद दोन. आता सात आपल्याला किंमत किती दिली, एकशे पाच. सात किंमत किती दिली, एकशे पाच. सातने जर एकशे पाचला भाग दिला तर कितीचा भाग जातो, पंधराचा. पंधरा साती एकशे पाच. मग दोनला जर पंधराने गुणलं तर तीस येईल, म्हणजे तीस किलोमीटर अंतर होईल. ठीक आहे. फ्रॅक्शन मेथडने तुम्ही पटकन सोडवू शकता. ठीक आहे. नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं आहे, सातशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किमी वेगाने धावते. एक बोगदा ओलांडण्यास तिला एक मिनिट वेळ लागतो, तर बोगद्याची लांबी किती? ठीक आहे. आता एक मिनिट म्हणजे किती, साठ सेकंद, बरोबर आहे. आता अंतर काढू आपण, साठ गुणिले वेग आहे साठ बरोबर गुणिले पाच छेद अठरा. ठीक आहे. आता अठराने जर साठला भाग दिलं, सहा एके सहा, सायत्रिक अठरा, तीन दोन्ही सहा, हिचा गुणाकार किती होईल, एक हजार मीटर. बेपंचे दहा, एक हजार मीटर, बरोबर आहे. आता आता तुम्हाला काय काढायचं आहे, बोगद्याची लांबी काढायची आहे. ठीक आहे. आता पुलाची लांबी बरोबर आगगाडीची लांबी अधिक पुलाची लांबी असं असते. पुलाची लांबी आपल्याला बोगद्याची किंवा पुलाची लांबी काढण्या काढायची असल्यावर आता आपल्याला आगगाडीची लांबी किती दिली, सातशे. ठीक आहे. आणि एकूण लांबी किती आली, एक हजार मीटर आली. आता एक हजार मधून जर सातशे वजा केलं, आता हे सातशे वजा का करायचं, कारण आपल्याकडे सूत्र आहे पुलाची लांबी बरोबर आगगाडीची लांबी अधिक पुलाची लांबी. आता याच्यातून जर तुम्ही सातशे मधून जर हजारामधून जर सातशे वजा केला तर तुम्हाला बोगद्याची लांबी किती भेटेल? तीनशे मीटर लांबी भेटेल. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर असेल. नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं आहे, कोल्हापूर ते नाशिक अंतर सत्याहत्तर किमी वेगाने गेल्यास सहा तासात पूर्ण होते, तर तेच अंतर पाच पूर्णांक एक छेद दोन तासात गेल्यास तर तेच अंतर पाच पूर्णांक एक छेद दोन तासात कापण्यासाठी ताशी किती वेगाने वाढवावं लागेल? म्हणजे तिचा ताशी वेग किती वाढवावं लागेल. ठीक आहे, आता इथे याची मांडणी अशी करा मित्रांनो तुम्ही, कोल्हापूर ते नाशिक हे अंतर किती दिलं? सत्याहत्तर किमी दिलं आणि यासाठी वेळ किती लागतो? सहा तास. ठीक आहे, मग एकूण वेळ किती? सत्याहत्तर गुणिले सहा बरोबर पाच पूर्णांक एक छेद दोन तास म्हणजेच पाच पॉईंट पाच तास गुणिले आपल्याला काय काढायचे? वेग काढायचे. वेग आपण एक्स मानू, बरोबर आहे. म्हणून एक्स बरोबर सत्याहत्तर गुणिले हा पॉईंट जर तुम्ही उडवला तर सहावर एक शून्य वाढेल भागिले पंचावन्न, हा पॉईंट उडवला तर आता पंच आता इथे तुम्ही अकराने भाग देऊ देऊ शकता. अकरा पाची पंचावन्न, अकरी साती सत्याहत्तर, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा आणि बारा साती चौऱ्याऐंशी. किती आला? चौऱ्याऐंशी. ठीक आहे, आता विचारलं काय प्रश्नात की वेग कितीने वाढवावं लागेल? वेग कितीने? आधी किती होता? सत्याहत्तर, आधी होता सत्याहत्तर, आता किती आला? चौऱ्याऐंशी. मग चौऱ्याऐंशी आणि सत्याहत्तरची जर तुम्ही वजाबाकी केली तर सात किलोमीटर तुमचं फरक येईल. सात किलोमीटरने वेग वाढवावा लागेल. पर्याय क्रमांक दोन हे तुमचे उत्तर असेल. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण दिलं, चार तास पाच मिनिटात एक बस एकशे अडुसष्ट किमी अंतर जाते तर ती पस्तीस मिनिटात किती अंतर जाईल? ठीक आहे, आता चार पॉईंट पाच मिनिट, चार तास पाच मिनिट दिले. आता याला जर तुम्ही मिनिटात केलं तर किती मिनिटं होतील? दोनशे पंचेचाळीस मिनिट होतील. चार तास पाच मिनिटं म्हणजे दोनशे पंचेचाळीस मिनिट. आता याची मांडणी अशी करा, मिनिट आणि किमी. ठीक आहे, आता दोनशे पंचेचाळीस मिनिटात ती किती जाते? एकशे सव्वीस किमी जाते. दोनशे पंचेचाळीस मध्ये एकशे सव्वीस जाते तर पस्तीस मिनिटामध्ये ती किती जाईल? यांचा जर तिरकस गुणाकार केला तर पस्तीस गुणिले एकशे सव्वीस भागिले दोनशे पंचेचाळीस. ठीक आहे, आता पस्तीसने जर दोनशे पंचेचाळीसला भाग दिला तर पस्तीस साती दोनशे पंचेचाळीस आणि सातने जर एकशे सव्वीसला भाग दिला सात एके सात, शिल्लक किती राहिले? पाच आणि साती आठी छप्पन बरोबर अठरा किलोमीटर. ठीक आहे, अठरा किमी अंतर, किती अंतर राहील? अठरा किमी. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असेल. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू.
नेक्स्ट उदाहरण दिलं आहे, एक मोटार ताशी चाळीस किमी वेगाने सकाळी पाच वाजता एका ठिकाणाहून निघाली, त्यानंतर बरोबर दोन तासांनी बरोबर दोन तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने त्याच ठिकाणाहून पहिलेच्या दीडपट वेगाने निघाली, तर त्या दोन्ही मोटारी किती वाजता भेटतील? ठीक आहे, उदाहरण नीट समजून घ्या. पहिली सकाळी पाच वाजता निघाली, त्याच्या दोन तासानंतर दुसरी गाडी निघाली आहे. ठीक आहे, तर आता दीडपट दिलं, काय दीडपट, दीडपट म्हणजे किती, एक पूर्णांक एक छेद दोन, बरोबर आहे. आता याचं जर तुम्ही गुणलं बे एके बे तीन छेद दोन, काय म्हणलं ते पहिल्या वेगाच्या दीडपट. आता पहिलं वेग किती दिलं चाळीस, याच्या दीडपट म्हणजे तीन छेद दोन पट. आता बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे दुसऱ्या गाडीचा वेग किती भेटला तुम्हाला साठ, पहिल्या गाडीचा वेग चाळीस. ठीक आहे, आता इथे एक सूत्रानुसार मांडणी करा. पहिल्या गाडीचा वेग पहिल्या गाडीचा वेग गुणिले वेळेतील फरक वेळेतील फरक भागिले वेगातील फरक वेगातील फरक बरोबर. पहिल्या गाडीचा वेग किती आहे चाळीस, वेळेतील फरक किती दोन तासांनी दुसरी गाडी भेटते म्हणजे दोन तास त्यांचा फरक असेल, भागिले वेगातील फरक साठ वजा चाळीस, बरोबर आहे. मग चाळीस गुणिले दोन, चाळीस आणि साठचा फरक किती आला वीस, चाळीस आणि साठचा फरक किती आला वीस, हा शून्य हा शून्य कट झाला, हे दोन हे दोन कट झाले, एकूण किती आला चार तास. विचारलं काय प्रश्नात, दोन्ही गाड्या किती वाजता भेटतील. आता इथे बघा मित्रांनो, आपण काय करतो, सरळ पाच मध्ये चार प्लस करतो, नऊ येतो, पण ते पर्यायात नाहीये, कधी कधी पर्याय नऊ वाजता देतात, तर मग आपलं चुकतं. आता इथं काय दिलं आहे, एक गाडी सकाळी पाच वाजता निघाली, त्याच्या दोन तासानंतर दुसरी गाडी निघाली, म्हणजे एकूण किती तास झाले पाच अधिक दोन बरोबर सात तास. ठीक आहे, आता त्यांनी विचारलं दोन्ही गाड्या किती वाजता भेटतील, म्हणून या सात मध्ये हे चार प्लस केले तर अकरा, म्हणजे त्या गाड्या किती वाजता भेटतील सकाळी अकरा वाजता भेटतील. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण आहे, अ गावापासून ब गावापर्यंत जाताना एक प्रवासी गाडीचा एक समान वेग चाळीस किमी होता, परंतु ब कडून ब गावाकडून अ गावाकडे जाताना त्या गाडीचा एक समान वेग साठ किमी होता, तर संपूर्ण प्रवासात त्या गाडीचा सरासरी एक समान वेग किती. आता सरासरी वेगाचं सूत्र काय आहे, दोन गुणिले एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय बरोबर दोन गुणिले चाळीस गुणिले साठ भागिले चाळीस अधिक साठ. ठीक आहे, बरोबर दोन गुणिले चाळीस भागिले साठ, या दोघांची बेरीज चाळीस आणि साठची शंभर, हा शून्य हा शून्य कट होईल, सायचोक चोवीस आणि चोवीस चोवीस दुने अठ्ठेचाळीस, किती अठ्ठेचाळीस किमी तिचा वेग असेल. ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. नेक्स्ट उदाहरण काय आहे? एक मोटार ताशी पंचेचाळीस किमी वेगाने काही वेळामध्ये काही अंतर पार करते. त्या अंतराच्या त्या अंतराच्या चार छेद तीन पट अंतर तेवढ्याच वेळामध्ये पार करण्यासाठी मोटारीचा ताशी वेग किती किलोमीटरने वाढवावा. ठीक आहे, काय म्हणते? अंतराच्या, त्या अंतराच्या, कोणते अंतर? हे पंचेचाळीस किमी अंतर. मग पंचेचाळीस गुणिले चार छेद तीन, आता तीनने जर पंचेचाळीसला भाग भागलं तर कितीचा भाग जाईल? तीन एके तीन, शिल्लक राहिला एक, तीना पाचे पंधरा आणि पंधरा चौक साठ. ठीक आहे, आता विचारलं काय शेवटी, ते किती किलोमीटरने वाढवावं. सुरुवातीचं किती आहे? पंचेचाळीस, मग साठ मधून जर पंचेचाळीस वजा केले तर पंधरा किमीने ते वेग वाढवावं. पर्याय क्रमांक तीन हे त्याचे उत्तर असेल. ठीक आहे, तर मित्रांनो हा होते टाइम. तुम्हाला मी सुरुवातीला time and work, time and वर्कचे मित्रांनो चार पार्टमध्ये पूर्ण केले आहेत. त्यानंतर नळ आणि टाकी याचा एक पार्ट बनवला आहे. आता रेल्वे, रेल्वेचे तुम्हाला चार भाग दिले आहेत मित्रांनो, याची टोटल एकशे अठ्ठेचाळीस उदाहरणं झाली आहेत. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करत राहा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी आता व्हिडिओ टाकत राहीन, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. मित्रांनो कमेंट करत राहा की खरंच तुम्हाला व्हिडिओपासून हेल्प भेटत आहे. आजच्यासाठी एवढंच होतं मित्रांनो. नेक्स्ट पार्ट शेकडेवा शेकडेवारीवर असेल किंवा गुणोत्तर प्रमाणावर असेल. ठीक आहे, तुम्हाला या दोन्हीपैकी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजेत त्याची तुम्ही कमेंट करा. जय हिंद.